सर नमस्कार. माझा आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? क्लिअर? मी नाही, क्लिअर आहे. मी स्पेशल लाईव्ह घेतला होता EA साठी, तरी पण बऱ्याच लोकांच्या डोक्यात बरेचसे प्रश्न, बरेचसे कन्फ्युजन. मी फार डिटेलमध्ये नाही जाते, मी बऱ्याचशा कमेंटही वाचल्या. म्हणजे काय प्रकार आहे हा? मला एक सांगा, इथं जेवढे तुम्ही युजर आहात, इथं इंडिकेटर युजर किती लोक आहेत इथं जरा सांगा बरं मला. इंडिकेटर बटन I type करा, आय म्हणजे बोट पण आहे आणि इंडिकेटर पण आहे, त्यांनी I type करा जरा. ऑलमोस्ट 99% लोकांकडे इंडिकेटर आहे, बरोबर? ठीक आहे, I I I I, बरोबर ना? सगळ्यांचे रिप्लाय आहेत I. इंडिकेटरमध्ये तुमचं काय अर्निंग झालं आतापर्यंत? इंडिकेटरचा रिस्पॉन्स काय आहे तुम्हाला सांगा जरा मला. हिमेशजी खत्री साहेब, तुम्ही इंडिकेटर घेतला का नाही? अच्छा, मनोहर पाटील सर झिरो. का बरं झिरो? का बरं? खूप छान आहे गणेश बाबर सर, इंडिकेटर छानच आहे आणि खूप पैसे मिळत आहेत. हा, मग अजिंक्य सर, तुमचा प्रॉफिट नाही झाला तर तुम्ही काही चुकीचं केलं असेल सर. मग इथं मला मुद्दा वेगळा आहे, मुद्दा वेगळा आहे, बोलतो मी. माधुरी पाटील मॅडम, इंडिकेटर छान आहे. अमर गणपत महामुनी सर, मी घेतला नाही है ना. मी व्हर्च्युअल ट्रेडिंग केली 1 तारखेपासून 40K प्रॉफिटला एक लॉटमध्ये, गणेश बाबर सर. ठीक आहे. माझा मुद्दा हा आहे की मी माणूस आहे, आम्ही माणसे आहे, आम्ही देव नाहीये. ठीक आहे, पण बोट लॉन्च केला आपण, त्याच्यानंतर मला वाटतं दिवाळीच्या महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये 50% प्रॉफिट पण झालेले लोक इथं असतील मे बी. इथं कोणी आहे का की नोव्हेंबरमध्ये 50%, ऑलमोस्ट 50% प्रॉफिट एका महिन्यात झालं होतं बोटला? कोण आहे इथं? गणेश बाबर सर तुम्ही आहात? संजय देशपांडे सर आहेत ना? आहे ना? नितीन झेंडे सर, दीपक सर है ना? म्हणजे 16,000 प्रॉफिट म्हणजे काहीही कमेंट करायची, काहीही बोलायचं, हा असं आहे का? मी वाचल्या कमेंट, म्हणजे मला असं वाटलं की यार म्हणजे काय नेमकं आहे, म्हणजे काय, मला लॉजिकच नाही कळालं, लक्षात नाही. आणि मला थोडं वाईट पण वाटलं, हे काय भानगड आहे. म्हणजे मी डे वन पासून मी, it's not about only you. हा स्वप्नीलजी थांबा जरा, येतो मी त्याच्यावर, थांबा थांबा. मी जेव्हा माझ्या करिअरला सुरुवात केली ना 1997 साली, ठीक आहे, थोडंसं जरा वेगळा विषय, तेव्हापासून तर मी आत्तापर्यंत मार्केटमध्ये आहे आणि आम्ही कधी चुकीचे कामे केले नाहीत बरं का. प्रॅक्टिकल मार्केट आणि मार्केट लॉस ही गोष्ट वेगळी आहे. प्रॅक्टिकल कधी आम्ही चुकीचे कामे केले नाही, म्हणून कदाचित म्हणून आम्ही इथं आहोत, हे लक्षात घ्या. हे आलं लक्षात? आणि लोकांचं एवढे कन्फ्युजन, बापरे, जसं काय की काय म्हणजे काय चाललंय काय, नो प्रॉपर गायडन्स, काय काय गायडन्स नाही मिळालं तुम्हाला, काय प्रॉब्लेम? मी परत एकदा क्लिअर करतो काही गोष्टी, ठीक आहे. मी एकदा परत एकदा काही गोष्टी क्लिअर करतो. इंडिकेटर युजर आहात तुम्ही, इंडिकेटरचं काम चालू आहे, इंडिकेटर खूप छान रिझल्ट देतोय आणि आपलाच, अच्छा काय शाश्वती पवार, हा बरोबर बरोबर, ज्याचं, हा बरोबर बरोबर, ज्याचं जळतं त्याला, हा छान छान, ठीक आहे. हा मी तर म्हणून मी म्हणलं लाईव्ह घेऊन सांगावं की इंडिकेटर खूप चांगले रिटर्न्स देतोय. आपला जे दुसरा प्रॉडक्ट आहे बोट, ठीक आहे, अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये थोडेसे लॉसेस झाले, ठीक आहे, लॉसेस झाले, मी मान्य करतो ना लॉसेस झाले, पण फार म्हणजे अगदी समोरच्या व्यक्तीविषयी जजमेंटच चुकीचं करून टाकायचं हे तर चुकीचं आहे ना, चुकीचं आहे. ठीक आहे, आकाश येऊन जाईल ते, जजमेंटच पूर्ण चुकीचं करून टाकायचं.
ठीक आहे. शाश्वती म्हणून शाश्वती लॉस पण होणार बरं का, लॉस पण होणार, लॉस पण होणार. आता मी तुम्हाला आता परत तेच सांगतोय मी मनोजजी, आता एक मिनिट मला स्क्रीन शेअर करू दे, थांबा जरा, वेट. हा M30 आहे आकाशजी, अजून लागतील दिवस, 15 दिवस नाही अजून. अच्छा, पैसे जमा झाले नाही तुमचे का? बरं ठीक आहे. आता हा M30चा XAUUSDचा चार्ट आहे, ठीक आहे. इथं सेल निघालेला आहे. कधी निघाला सेल? 12 फेब्रुवारी, म्हणजे काल रात्री 9:30 वाजता, ठीक आहे, 9:30 वाजता. आता तुमचा नंबर द्या जरा, शाश्वती पवार नंबर द्या. अहो फोनवर बोलूयात, फोनवर बोलू. नंबर द्या, नंबर तुमचा, नंबर द्या, नंबर तुमचा, शाश्वती पवार नंबर द्या. ठीक आहे, फोन येऊन जाईल तुम्हाला. सर इंडिकेटर खूप चांगले रिटर्न देत आहे. येस अजिंक्यजी, येस, ठीक आहे ना. आता हा सेल निघालेला आहे. जरा मला सांगा बरं, हा सेल कन्फर्म आहे का? हा सेल कन्फर्म आहे का सांगा मला जरा. कुठला येस सर? कुणी कुणी नवीन आणलाय काय? बरोबर ना? सेल अजून कन्फर्म नाही हा, एवढं तर लक्षात येतंय ना. हा बॉटम आहे, हा बॉटम अजून ब्रेक केलेला नाही आहे. ठीक आहे. तुमच्यापैकी मला सांगा बरं, इथं तुमच्यापैकी सांगा मला, हा बॉटम कधी ब्रेक केला तुम्हाला माहिती आहे का? हा बॉटम कधी ब्रेक करेल आणि आपली एंट्री करेल तुम्हाला, तुम्ही सांगू शकता का? नाही माधुरी पाटील मॅडम, नाही, आपण थांबलो होतो जरा, 7चा ट्रेड नाही, आपण थांबलो होतो मागे थोडं स्टेबल होण्यासाठी. ठीक आहे. हा सेल कधी जनरेट होईल, हा लो कधी ब्रेक करेल हे आपल्याला माहित नाही ना. हा तुमच्या अकाउंटला ट्रेड नाही व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा नाही आहे, अशी इच्छा नाही आहे माझी. ट्रेड झालाच पाहिजे, ट्रेड झाल्याशिवाय रिकव्हरी होणार नाही ना. आणि लॉस झालाय ट्रेड घेऊन तर ट्रेड घेऊनच रिकव्हरी होणार आहे, एवढं तर साधा कॉमन सेन्स आहे, राईट. आता ज्या ज्या लोकांच्या अकाउंटला कॅपिटल कमी झालेलं आहे, मी एवढे सांगितले की नवीन कॅपिटल टाकण्याची गरज नाहीये तुमची, कारण आपण थोडं सेफर साईड ट्रेड घेणार आहोत आपण आता इथून पुढं, कारण आपल्याला रिकव्हरी पाहिजे. मलाही कळते रिकव्हरी पाहिजे, त्यामुळं एकच सिंगल मायक्रोमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही तो भुर्दंड नाही की बाबा नवीन पैसे टाका, हे पण मी सांगितलं. प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे पेशन्स नाही आहेत. प्रॉब्लेम काय? आपल्याकडे पेशन्सच नाही आहेत. आता इथं सेल निघालाय, हा जो सेल कन्फर्म नाहीये. जेव्हा ही लाईन ब्रेक करेल, हा मुवमेंट अनएक्सपेक्टेड आहे. समजा समजा तेच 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 तुम्हाला आर म्हणून आहे. समजा सेल किंवा बाय निघाला, ट्रेड घेतला, झाला लॉस, तर ठीक आहे, लॉस होईल, पण आपल्याला मिनिमम लॉस आणि मॅक्झिमम प्रॉफिट आपल्याला आपलं टार्गेट आहे आता आपलं, बरोबर की नाही? येते का लक्षात? सध्याच्या तुम्ही जो ग्राफ बघताय, खूप लोकांना असं वाटत असेल ना की सगळं मार्केट मुवमेंट तर नॉर्मल आहे, काय नाही, मुवमेंट is unexpected आहे. मुवमेंट तशी नाही आहे म्हणावी तशी. ग्लोबल न्यूज आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्याला, राईट? आता हा लो जेव्हा ब्रेक करेल तेव्हा आपण ट्रेड घेणार. जेवढं तुमचं कॅपिटल आहे त्या कॅपिटलमध्ये आपण ट्रेड घेणार. याला वेळ लागणार हे मी त्यावेळी पण तुम्हाला सांगितलं होतं. आता गेले काही दिवस आपण बघतोय की बऱ्याचशा टेरिफ वॉरच्या न्यूज आहेत, आपलं बजेट आलं, बऱ्याचशा गोष्टी आल्या, बऱ्याचशा घडामोडी घडल्या. असं नाही की माझं लक्ष नाही आहे, आमचं लक्ष नाही असं नाही आहे. येतं का लक्ष? त्यामुळं मी म्हटलं काय म्हणजे नेमकं काय म्हणजे मला ते वाचलं मी सगळ्या कमेंट बिमेंट बाकी सगळ्या गोष्टी, म्हटलं काय भानगड काय, म्हणून एकदा लाईव्ह घ्यावं म्हटलं. तर तुमच्या अकाउंटला जेवढं कॅपिटल आहे तेवढ्या कॅपिटलमध्येच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. पेशन्स ठेवावे लागतील. एका महिन्यामध्ये M30वर 2 पण ट्रेड निघतील, 3 पण निघतील, 4 पण निघतील, 5 पण निघतील, 6 पण निघतील किंवा 1 पण निघेल, है ना? येतं लक्षात? एक डेट द्याल ना सर, मग काही प्रॉब्लेम नाही. एक डेट म्हणजे काय डेट देऊ मी? डेट देऊ ट्रेडची? मला कसं कळेल ट्रेड कधी निघणार आहे? अहो, मी अंतर्यामी थोडी आहे, मला कळणार आहे का? मी तुम्हाला विचारलं ना आता की हा बॉटम ब्रेक झाल्यानंतर आपली एंट्री आहे इथं सेलची. तुम्हाला कोणाला माहिती आहे का की हा बॉटम कधी तोडेल मार्केट? मला नाही माहिती, तुम्हाला माहिती आहे? सांगा.
माहिती आहे का? नाही ना? मग अरे थोडं लॉजिकल तरी वापरा ना जरा, थोडंसं लॉजिक वापरा ना. जादूची छडी थोडी आहे. हा, जादूची छडी आहे का? जादूची छडी नाहीये, तेच सांगतोय मी. आता बाकी दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याच लोकांचे असे पण मला रिप्लाय दिसले की सर्व्हिस मिळत नाही, फोन उचलत नाही टीम, सपोर्ट मिळत नाही. तुम्ही जर तुम्हाला कधी असं जाणवलं ना की आमच्याकडून फोन रिसीव्ह केला जात नाही, आमच्याकडून सपोर्ट दिला जात नाहीये, नक्की मला तुम्ही आहे ना, तुम्ही मला फोन करा ऑफिसच्या, आपण बोलू. तुम्ही मला सांगा की सर आम्ही बघा हे असं असं करतोय आणि आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही, सपोर्ट मिळत नाही. ठीक आहे, एखाद्या वेळेला कामाच्या गडबडीत वगैरे ठीक आहे, असं होऊ शकतं, नाही असं नाही, माणसाकडून होतं. बट असं आमच्याकडून आम्ही शक्यतो असं करत नाही. आम्ही रिस्पॉन्स देतो, आम्ही बोलतो, आम्ही उत्तर देतो, आम्ही इथं बसलोय. येते का लक्षात? त्यामुळे I hope की हो. तुम्ही स्वतः पण फोन नाही घेत. माझा नंबर आहे का तुमच्याकडं? NIA म्हणून आहे. हो सर, मी पण कॉल केला होता, बट मला रिटर्न कॉल आला होता. सपोर्ट सिस्टम छान आहे. Girish Joshi sir, okay, account open करून द्यावे. ठीक आहे सर, माझे $300 त्यात करू शकतो. हो, बरोबर आहे. माझे तर नेहमी फोन रिसीव्ह केलेच सर. माधुरी पाटील मॅडम, आता काय तेच सांगतोय. 80% ॲक्युरेसी. अरे जसं एक मिनिट टाइम खूप छान, एक मिनिटवर नाही. यश जी, बघतो मी, बघतो. प्रकाशजी, ज्यांचे जे कॅपिटल जेवढं आहे तेवढं तुम्ही शिल्लक ठेवा.
अकाउंट ऍक्सेस होत नाही आहे. मार्केट किती खालीवर झाले? मी कमेंटच वाचतोय तुमच्या, कमेंटच वाचतोय मी. आपला फर्स्ट ट्रेड पडला आणि नंतर बोटवर ट्रेड. प्रणयजी, लॉस का होतोय म्हणजे मार्केट कसं आहे ना. शाश्वती पवार म्हणून आहे सर. नाही, ती आपली पद्धतच नाही आहे. एक मिनिट बघतो. कम्युनिटी क्रिएट करून केले तर कॉलची गरज लागणार नाही. कम्युनिकेशन गॅप होत आहे. कम्युनिटी क्रिएट करून स्टेटस अपडेट केलं तर कॉलची गरज लागणार नाही. कम्युनिटी ऑलरेडी आपण क्रिएट केलेली आहे. जे लोक ऍड झालेले नसतील त्यांनी ऍड होऊन जा. ठीक आहे, ठीक आहे. हा, होऊन जाईल, त्याच्यावर काही विषय नाही आहे. केदारजी, होऊन जाईल. स्ट्रॅटेजी चेंज केली. हा मनोजजी, एक आहे. यश जी, तुम्ही डायरेक्ट कॉल करा ना. येस सर, की तुमचा नंबर द्या सर. ओंकारजी, तेव्हा आपण डिसाईड केलंच नव्हतं, त्याच्यानंतर आपण थांबलो होतो आपण. सगळ्यांना क्लिअर झालंय मला काय म्हणायचंय? सगळ्यांना क्लिअर झाले? टीम, मी स्वतः बघेन, लक्ष घालेन की बाबा सपोर्ट आणि सर्व्हिस आम्ही देतोच आम्ही, तरी पण मी लक्ष घालेन आणि तुम्हाला सांगितलं मी की से याचा ठीक आहे. मग रोज एक फोटो पाठवतो मी कम्युनिटीवर, रोज एक फोटो पाठवतो, रोज एक फोटो पाठवतो मी. ट्रेड नाहीये, ट्रेड नाहीये, ट्रेड नाहीये, ट्रेड नाही, ट्रेड निघाला की तुम्हाला कळून जाईल. चला आजपासून चालू करतो मी, ठीक आहे. रोज तुम्हाला फोटो येईल, रोज तुम्हाला अपडेट येऊन जाईल. DF म्हणून सर आता झाला सेशन सर, तर तुम्हाला रोजचे रोज अपडेशन येईल, रोजचे रोज अपडेशन येईल, ठीक आहे. हां, राईट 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 राईट, हो, येस येस येस, येऊन जाईल अपडेट.
चला, डन. इथं आम्ही आहोत तुमच्यासाठी, लक्षात घ्या. कधी कॉल करा, मेसेज करा, काही प्रॉब्लेम नाही आहे. लवकरच आपला ट्रेड होईल. मी आता वेळच्या वेळेला अपडेट करेन कम्युनिटीवर, ठीक आहे. चलो, thank you, धन्यवाद आणि hope for the best. Don't worry, relax, आपण व्यवस्थित काम करूया, ठीक आहे. Thank you.